Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग या रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहेत, परंतु या महामार्गावरील टोल प्रशासन यांनी खड्डे बुजवण्यासाठी अजब शक्कल वापरले. चक्क पेवर ब्लॉक वापरत टोल प्रशासनानं महामार्गावरील खड्डे बुजवलेत. या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. सध्या पावसाचे दिवस चालू आहे. याच महामार्गावर अनेक मोठमोठे खड्डे पडले. हेच खड्डे बुजवण्यावर टोल प्रशासनानं अजब शक्कल लढवत सिमेंट पेवर ब्लॉक बसवत खड्डे बुजवण्याचं काम केलंय. यावर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सर्वत्र रस्ते करत प्रवाशांना सुखसुविधा आणि प्रवास सुखकर व्हावा यावर भर दिला, परंतु त्यांचे अधिकारी मात्र सुखकर करण्याऐवजी अपघातग्रस्त करताना दिसत आहेत. पावसाळा सुरू असताना या पेवर ब्लॉकवर चिखल लागला, तो निसरडा झाला किंवा अवजड वाहन गेल्यावर तो फुटला आणि अपघात घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. अधिकारी वर्ग आणि टोल प्रशासन यांना या गोष्टी सुचतात तरी कशा? हे पेवर ब्लॉक प्रवासाच्या आणि रस्त्याच्या दृष्टीनं योग्य आहे का ते पाहावं लागेल. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.